Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अंतर्गत येणाऱ्या सर्वे नंबर दहा क मधील इंदिरानगर, आर के नगर व ठिकणगल्ली येथील जागा किंवा जमीन ही कर्नाटक शासनाने वक्फ बोर्ड यांच्या नावे दाखल करून तसा उतारा देखील त्यांनी काढलेला आहे. खरोखर गेली तीन पिढ्यापासून आज या इंदिरानगर, आर के नगर व ठिकणगल्लीमध्ये लोक वास्तव्य करीत आहेत. खरोखर हा कर्नाटक सरकारचा हा खोडसळपणा आहे. जाणून बुजून जातीभेद मध्ये तिढा निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहेत. त्या अनुषंगानं आज बोरगाव येथील नगरसेवक व हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व भाजप नेते शरद जंगठे साहेब यांच्या वतीनं आज बोरगाव येथे नगरपंचायतचे मुख्याधिकारी तोडकर साहेब व तलाठी विठ्ठल ढवळेसर यांना या संबंधीचं ही जी नोंद झालेली आहे ती खरोखर चुकीची आहे आणि या संबंधित लोकांच्यावर अन्याय झालेला आहे. याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज भाजप का भाजप पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी यांना निवेदन देऊन आठ दिवसात ही नोंद झालेली ही थांबवावी, अन्यथा येणाऱ्या पुढील काळात यापेक्षा अधिक संख्येनं आंदोलन छेडण्यात येईल असं मी या ठिकाणी आपल्याला नमूद करतोय.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.